असे का म्हणतात? तर 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण त्यावेळी आपल्या देशाकडे स्वतंत्र राष्ट्र म्हणून चालविण्यासाठी स्वतःचे संविधान नव्हते. अशा वेळी संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संविधान सभेची स्थापना करण्यात आली. या सभेत एकूण 299 सदस्य होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद या सभेचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक देशाच्या संविधानाचा अभ्यास करून, विचार मंथन करून संविधानाचा मसुदा तयार केला. तयार केलेला संविधानाचा मसुदा समितीपुढे आला. त्यावर कलमवार चर्चा झाली. अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. संविधानाचा मसुदा समितीपुढे मांडण्याचे, त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्याचे, संविधानात सभेने सुचवल्यानुसार मूळ मसुद्यात योग्य ते फेरबदल करण्याचे आणि संविधानात योग्य ती तरतूद नोंदवण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. या भारतीय संविधान निर्मितीतील त्यांच्या या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानचे शिल्पकार असे म्हणतात. संविधान संपूर्ण लिहून झाल्यावर ते संविधान सभेत सोपवण्यात आले व 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने त्याचा स्वीकार केला. म्हणूनच आपण 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. आणि संविधानात नोंदवलेल्या तरतुदीनुसार 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण देशात संविधान लागू करण्यात आले. त्यामुळेच आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानामुळे लोकांना त्यांचा मूलभूत हक्क आणि त्यांचा अधिकार मिळाला. मित्रांनो, आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. त्यामुळे लोकांना लोकशाही राज्य मिळाले. लोकशाही राज्य म्हणजे काय? तर लोकशाही राज्यकारभारी सत्ता लोकांच्या हाती असते. त्यांच्या इच्छेनुसार सरकारला निर्णय घ्यावे लागतात आणि धोरणे आखावे लागतात. आणि सरकारला त्या लोकांच्या हितासाठी महत्त्वाचे आर्थिक, सामाजिक असे निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय रोजच्या रोज लोक एकत्र येऊन घेणे शक्य नसते. त्यामुळे काही काळानंतर निवडणुका होतात. लोकांनी आपले मत देऊन निवडलेला प्रतिनिधी तो निवडतात आणि तो प्रतिनिधी संविधानाने निर्माण केलेल्या संसद, कार्यकारी मंडळ अशा संस्थानामध्ये जाऊन संविधानाने नमूद केलेल्या किंवा सांगितलेल्या प्रक्रियेनुसार जनतेसाठी निर्णय घेतात. यालाच लोकशाही राज्य असे म्हणतात मित्रांनो. परंतु मित्रांनो, आपला भारत देश स्वतंत्र होणे आणि प्रजासत्ताक राष्ट्र बनणे हे इतके सोपे नव्हते. त्यासाठी अनेक वीरांनी आपले आयुष्य वाहून घेतले, तर काही वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. जसे की वीर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस अशा क्रांतिकारी वीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. आजही आपल्या देशाचे जवान आपल्या सीमेवर डोळ्यात तेल घालून कडा पहारा देतात. वेळ आली तर आपल्या दुश्मनांशी लढता लढता वीरगतीला प्राप्त होतात. अशा वीर जवानांना वंदन करून मी माझ्या भाषणाला इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.